मंडळी नमस्कार. आपली रीडिंग मास्टरची सिरीज चाललेली आहे आणि आज आहे आपला Day 50. बघा आजच्या लिस्टमध्ये काय येते. आता ह्या लिस्टमध्ये, आजच्या लिस्टमध्ये जेव्हा वाय येईल त्याचा उच्चार काय करायचा आपल्याला? ई करायचा आहे. ऱ्हस्व ई म्हणजे छोटा ई. ठीक आहे. बघा, city, every, lady, syrup, belly, carry आणि कॉपी. ठीक आहे. जेव्हाही काय आलेलं आहे, वाय आलेला आहे ह्या लिस्टमध्ये, तेव्हा याचा उच्चार इथे काय झालेला आहे? ई झालेला आहे. ठीक आहे. पण कुठला? ऱ्हस्व E. City, every, lady, syrup, belly, carry आणि कॉपी. ठीक आहे. आता पुढचं बघा, या शब्दांमध्ये जी लिस्ट आहे या शब्दांमध्ये वायचा उच्चार काय झालेला आहे? आई असा झालेला आहे. आणि वाय नंतर जर RE आला तर ह्या वायचा उच्चार आई अ असा होणार आहे. बघा उदाहरण बघा, पहिले वायचा उच्चार I, type, cry, try, dry, sky, sly, spy. ठीक आहे. इथे उच्चार काय झालेला आहे? आई असा झालेला आहे. बरेच लोक क्राय, ट्राय, ड्राय असे म्हणतात. ओके, पण आपण काय म्हणू? टाईप, क्राई, ट्राई, ड्राई आणि स्काई आणि लास्टला साई, सॉरी स्लाई आणि स्पाई. आता इथे बघा काय बोललो होतो की इथे जेव्हा वाय नंतर RE आला त्यावेळेस याचा उच्चार काय होणार आहे? आई असा होणार आहे. मग टायर, टायर. ठीक आहे. नेक्स्ट बघू. हा बघा, आता नेक्स्ट काय आहे? AI. AIचा उच्चार इथे काय झालेला आहे? थोडा दीर्घ ए झालेला आहे, कधी ए झालेला आहे आणि कधी अ सुद्धा झालेला आहे. त्यामुळे लिस्ट जी आहे ती तुम्ही नीट बघा आणि नीट ऐका सुद्धा आणि उच्चार काढत चला. बघा, await, await, again, again, aid, aid, bread, bread, brain, brain, claim, faith, gain आणि jail. Meme, main, rain, sprain, stain, trait. आता इथे बघा एअर, काय एअर, एअर आला आहे इथून. ठीक आहे. बघा एअर, आता इथे काय एरी, एरी. आतापर्यंत काय होता? ए होता. आता या इथून बघा काय झाला उच्चार, ए असा उच्चार झालेला आहे. बघा एअर, एरी, शेअर, चेअर. ठीक आहे. डेरी, फेरी. आता इथे बघा इथून पुढे बघा काय सांगितलंय की कधी कधी अ सुद्धा उच्चार होतो. मग इथे बघा सर्टन, सर्टन, ठीक आहे, याचा उच्चार इथे काय झालेला आहे? अ असं झालेला आहे. सर्टन, कर्टन आणि विलन. ठीक आहे, सर्टन, कर्टन आणि विलन. इथून इथपर्यंत जे होते याच्यात उच्चार काय झाला होता? दीर्घ ए. आणि इथून हे जेवढे होते याच्यामध्ये उच्चार काय झालेला आहे? ए अ. आणि या इथून एवढ्या याच्यामध्ये याचा उच्चार काय झालेला आहे? अ असा झालेला आहे. ठीक आहे, thank you.